चला, आज एका इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. आपण बातम्यांमध्ये सतत दोन नावं ऐकतो, डाऊ आणि Nasdaq.
हो, आज डाऊ वर गेला, Nasdaq खाली आला.
बरोबर. आणि हे ऐकून वाटतं की अमेरिकेच्या बाजारात काहीतरी मोठं घडतंय. पण या नावांपलीकडे नक्की काय आहे? हे बाजाराकडे पाहण्याचे दोन वेगळे चष्मे आहेत का? आज आपण हेच कोडं सोपं करून समजून घेणार आहोत.
आणि तुम्ही चष्म्याचं उदाहरण दिलं ना, ते एकदम बरोबर आहे.
अच्छा.
हो, हे खरोखरच बाजाराकडे पाहण्याचे दोन पूर्णपणे भिन्न दृष्टिकोन आहेत. एका बाजूला आहे डाऊ, म्हणजे डाऊ जोन्स इंडस्ट्रियल ॲव्हरेज.
म्हणजे तो जुना अनुभवी चेहरा.
अगदी, अमेरिकन अर्थव्यवस्थेचा प्रतिष्ठित चेहरा, ज्यात फक्त 30 मोठ्या, स्थिर आणि नावाजलेल्या कंपन्या आहेत.
आणि दुसरीकडे?
दुसऱ्या बाजूला आहे Nasdaq, जो तरुण, उत्साही आणि तंत्रज्ञानाने भारलेला आहे. Nasdaq कंपोजिटमध्ये 3,500पेक्षा जास्त कंपन्या आहेत.
3,500?
हो, आणि यात भविष्याला आकार देणाऱ्या टेक कंपन्यांचा दबदबा आहे. म्हणजे हा सामना आहे जुन्या विरुद्ध नव्याचा, स्थिरतेविरुद्ध वाढीचा.
जुन्या विरुद्ध नव्याचा, हे ऐकायला खरंच खूप रंजक वाटतंय. चला तर मग या ओल्ड गार्डपासून सुरुवात करूया. डाऊबद्दल आपण ऐकतो की हा ब्लू चिप कंपन्यांचा निर्देशांक आहे. पण हा 30 कंपन्यांचा एलिट क्लब नक्की आहे तरी काय?
छान प्रश्न आहे. डाऊची गोष्ट खूप जुनी आहे, 1896 मधली.
बापरे.
हो, चार्ल्स डाऊ नावाच्या पत्रकाराने हा निर्देशांक सुरू केला. तेव्हा अमेरिका एका औद्योगिक क्रांतीतून जात होती, म्हणजे रेल्वे, कोळसा, तेल.
बरोबर. ज्या खऱ्या इंडस्ट्रियल कंपन्या होत्या.
बरोबर. तेव्हा त्यांनी अशा 12 कंपन्या निवडून हा निर्देशांक तयार केला, जेणेकरून सामान्य माणसाला बाजाराची दिशा समजावी.
आणि आता त्या 30 कंपन्या आहेत.
हो, आणि गंमत म्हणजे इंडस्ट्रियल हा शब्द आता फक्त नावापुरता उरला आहे. आता यात मॅकडॉनल्ड्स, कोका कोला, वॉल्ट डिझनी, अगदी मायक्रोसॉफ्ट आणि ॲपलसारख्या कंपन्या आहेत.
पण मग या 30 कंपन्या निवडतं कोण? म्हणजे अमेरिकेतील टॉप 30 मोठ्या कंपन्यांची ही यादी असते का?
नाही, आणि इथेच खरी गंमत आहे.
अच्छा.
Nasdaq किंवा इतर निर्देशांकांसारखं याचं कोणतंही ठरलेलं गणिती सूत्र नाहीये. वॉल स्ट्रीट जर्नलचे संपादक आणि S&P Dow Jones इंडायसेसच्या प्रतिनिधींची एक समिती बसते.
एक कमिटी ठरवते?
हो, एक समिती ठरवते की कोणत्या कंपनीला डावमध्ये स्थान द्यायचं. ते फक्त कंपनीचा आकार पाहत नाहीत, तर तिची प्रतिष्ठा, सातत्यपूर्ण कामगिरी.
आणि ती अमेरिकन अर्थव्यवस्थेचं किती चांगलं प्रतिनिधित्व करते हे सगळं पाहतात.
अगदी बरोबर. त्यामुळेच ॲमेझॉनसारखी प्रचंड मोठी कंपनी सुद्धा 2024 पर्यंत डाऊचा भाग नव्हती.
कमाल आहे. म्हणजे ही निवड खूपच व्यक्तिनिष्ठ किंवा सब्जेक्टिव्ह आहे. पण डाऊची गणना करण्याची पद्धतही वेगळी आहे असं मी ऐकलंय. प्राइस वेटेड म्हणजे नेमकं काय?
नक्कीच. समजा आपल्याकडे एक फळांची टोपली आहे.
ठीक आहे.
त्यात एक सफरचंद आहे 100 रुपयांचं आणि एक मोठं टरबूज आहे 50 रुपयांचं.
प्राइस वेटेड पद्धतीनुसार त्या टोपलीच्या एकूण मूल्यामध्ये सफरचंदाचा प्रभाव टरबुजापेक्षा दुप्पट असेल.
जरी टरबूज आकाराने कितीही मोठं असलं तरी.
हो, डाऊमध्येही तसंच होतं. ज्या कंपनीच्या एका शेअरची किंमत जास्त असते, तिचा निर्देशांकावर जास्त प्रभाव पडतो.
अच्छा, म्हणजे शेअरची किंमत महत्वाची आहे, कंपनीचं एकूण बाजारमूल्य नाही.
पण हे थोडं विचित्र नाही का?
आहेच. म्हणजे एखादी कंपनी प्रचंड मोठी असूनही जर तिच्या शेअरची किंमत कमी असेल तर तिचा प्रभाव कमी होतो.
हो, आणि हीच डाऊवर होणारी सर्वात मोठी टीका आहे. कारण एखाद्या कंपनीने फक्त स्टॉक स्प्लिट केलं, म्हणजे एका शेअरचे दोन तुकडे केले, तर तिची किंमत अर्धी होते.
आणि अचानक तिचा डावमधील प्रभाव कमी होतो.
बरोबर. याच कारणामुळे अनेक तज्ज्ञ डाऊना बाजाराचा खरा आरसा मानत नाहीत. आणि इथेच Nasdaqची विचारसरणी पूर्णपणे वेगळी ठरते.
तर मग आता या नवीन चॅलेंजरकडे वळूया. डाव जेव्हा पारंपरिक पद्धतीने काम करत होता, तेव्हा 1971मध्ये Nasdaqने क्रांती घडवली. ही जगातली पहिली पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक स्टॉक एक्सचेंज होती. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ खूप मोठा आहे. Nasdaq म्हणजे National Association of Securities Dealers Automated Quotations.
नावामध्येच ऑटोमेटेड आहे.
तेच तर. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजसारखं इथे कधीच गोंगाट आणि आरडाओरडणारं प्रत्यक्ष ट्रेडिंग फ्लोअर नव्हतं. सर्व व्यवहार सुरुवातीपासूनच कॉम्प्युटर नेटवर्कवर व्हायचे.
त्यामुळे ट्रेडिंग खूप वेगवान आणि पारदर्शक बनलं असेल.
वेगवान, स्वस्त आणि पारदर्शक. कोणताही मध्यस्थ नाही. आणि याच कारणामुळे नवीन, तरुण आणि टेक कंपन्यांसाठी Nasdaq एक नैसर्गिक घर बनलं.
आणि म्हणूनच आज Apple, Microsoft, Amazon,
Google, Nvidia
यांसारखे तंत्रज्ञानातील सर्व दिग्गज Nasdaqवर आहेत. पण Nasdaq हा शब्द आपण दोन अर्थांनी वापरतो ना? एक एक्सचेंज आणि दुसरा निर्देशांक.
अगदी बरोबर. Nasdaq हे एक स्टॉक एक्सचेंज आहे जिथे शेअर्सची खरेदी विक्री होते. आणि जेव्हा आपण बातम्यांमध्ये ऐकतो की Nasdaq वाढला, तेव्हा आपण Nasdaq composite या निर्देशांकाबद्दल बोलत असतो.
आणि त्यात किती कंपन्या आहेत?
त्यात Nasdaq एक्सचेंजवर लिस्टेड असलेल्या जवळपास सर्वच, म्हणजे 3,500पेक्षा जास्त कंपन्यांचा समावेश असतो. हा निर्देशांक म्हणजे टेक सेक्टरच्या आरोग्याचं थर्मोमीटर आहे.
आणि याची गणना करण्याची पद्धत, ती डावपेक्षा नक्कीच वेगळी असणार.
हो, डाव प्राइस वेटेड आहे, तर Nasdaqने मार्केट कॅपिटलायझेशन वेटेड पद्धत वापरली.
मार्केट कॅप म्हणजे?
म्हणजे एकूण बाजार भांडवल. आपल्या फळांच्या टोपलीच्या उदाहरणात परत जाऊया. या पद्धतीत सफरचंदाच्या 100 रुपयांपेक्षा टरबुजाच्या मोठ्या आकाराला जास्त महत्त्व दिलं जातं.
अच्छा, म्हणजे कंपनी किती मोठी आहे हे महत्वाचं.
हो, ज्या कंपनीचे एकूण बाजार भांडवल जास्त, तिचा निर्देशांकावर जास्त प्रभाव. यामुळे मायक्रोसॉफ्ट किंवा ॲपलसारख्या महाकाय कंपन्या निर्देशांकाची दिशा ठरवतात, जे जास्त तर्कसंगत आहे, नाही का?
हो, हे जास्त लॉजिकल वाटतंय. म्हणजे एका बाजूला 30 कंपन्यांचा एक छोटा प्रतिष्ठित गट आणि दुसऱ्या बाजूला 3500 पेक्षा जास्त कंपन्यांचा एक विशाल समूह.
खरोखरच दोन वेगळे जग आहेत. पण Nasdaqची ओळख त्याच्या अस्थिरतेमुळे किंवा चढउतारामुळेही आहे. विशेषतः तो .com बबलचा काळ. ती एक थरारक कथाच आहे.
हो, ती एक मोठी शिकवण होती बाजारासाठी. 1990च्या दशकाच्या उत्तरार्धात इंटरनेट कंपन्यांबद्दल एक प्रकारची धुंदी चढली होती.
म्हणजे ज्या कंपनीच्या नावात .com आहे ती यशस्वी होणारच.
अगदी. लोकांना वाटत होतं की ती सोनं देणार. यामुळे 1995 ते 2000 या 5 वर्षात Nasdaq composite निर्देशांक तब्बल 400 टक्क्यांनी वाढला.
400%? अविश्वसनीय.
हो, 10 मार्च 2000 रोजी तो 5132.52च्या शिखरावर पोचला. पण त्यानंतर
तो फुगा फुटला. आणि जेव्हा हा बबल फुटला तेव्हा काय झालं?
त्यानंतर जे झालं ते विनाशकारी होतं. अनेक कंपन्या बंद पडल्या, लोकांचे पैसे बुडाले. ऑक्टोबर 2002 पर्यंत, म्हणजे फक्त अडीच वर्षात, निर्देशांक आपल्या शिखरावरून तब्बल 78% खाली आला होता.
78%.
हो, 78%. हा इतिहास आपल्याला आठवण करून देतो की तंत्रज्ञान आणि नाविन्यतेमध्ये प्रचंड वाढीची क्षमता असते, पण
त्याचबरोबर मोठी जोखीमही असते.
बरोबर.
78% म्हणजे गुंतवणूकदारांचे पैसे जवळपास पूर्णपणे बुडाले. यातून बाजार काय शिकला? आजही Nasdaqमध्ये तसाच धोका आहे का?
धोका तर नेहमीच असतो, पण त्याचं स्वरूप बदललं आहे. आज Nasdaqमधील कंपन्या फक्त .com नावावर चालत नाहीत.
खरंय. ॲपल, मायक्रोसॉफ्ट, गुगल ह्यांचा व्यवसाय सिद्ध झालेला आहे.
हो, या कंपन्या प्रचंड नफा कमावतात, पण तरीही तंत्रज्ञान क्षेत्र संवेदनशील असतं. अगदी अलीकडचं उदाहरण बघा. 2022च्या पहिल्या 6 महिन्यात वाढत्या व्याजदरांमुळे Nasdaqमध्ये सुमारे 30% घट झाली.
हो, ती मोठी घसरण होती.
पण त्यानंतर 2023मध्ये 43% आणि 2024मध्ये 28%पेक्षा जास्त परतावा देत त्याने जोरदार पुनरागमनही केलं. हीच त्याची खासियत आहे.
मोठी घसरण आणि तितकीच मोठी उसळी. High risk, high return.
अगदी.
आता समजा एखाद्या सामान्य गुंतवणूकदाराला वाटतं की तंत्रज्ञान हेच भविष्य आहे आणि त्यांना Nasdaqमध्ये गुंतवणूक करायची आहे, तर ते थेट निर्देशांक तर विकत घेऊ शकत नाहीत. मग त्यांच्यासाठी काय पर्याय आहेत?
बरोबर. त्यासाठी इंडेक्स फंड किंवा ETF, exchange traded funds, हा उत्तम मार्ग आहे.
ETF.
हो, हे असे फंड आहेत जे निर्देशांकाच्या कामगिरीची नक्कल करतात. उदाहरणार्थ, इन्व्हेस्को QQQ नावाचा एक खूप प्रसिद्ध ETF आहे. हा Nasdaq 100 निर्देशांकाला ट्रॅक करतो.
Nasdaq 100 म्हणजे?
म्हणजे Nasdaqमधील 100 सर्वात मोठ्या गैरवित्तीय कंपन्या.
अच्छा, म्हणजे थेट Nvidia किंवा ॲपलचे शेअर्स घेण्याऐवजी QQQ सारखा ETF घेऊन संपूर्ण तंत्रज्ञान क्षेत्राच्या टीमवर एक प्रकारची बेट लावता येते.
हो, आहे, कमी कमीच आहे, कारण तुमची गुंतवणूक एका कंपनीवर अवलंबून न राहता 100 मोठ्या कंपन्यांमध्ये विभागली जाते.
म्हणजे डायव्हर्सिफिकेशन होतं.
अगदी बरोबर. त्यामुळे नवीन गुंतवणूकदारांसाठी हा एक चांगला पर्याय मानला जातो.
हे खूपच उपयुक्त आहे. आता भविष्याकडे पाहूया. Nasdaqने नेहमीच तंत्रज्ञानाचा वापर करून स्वतःला पुढे ठेवलं आहे. सध्या त्यांच्या काय योजना आहेत?
आपल्या स्रोतांनुसार Nasdaq दोन मोठ्या गोष्टींवर काम करत आहे. पहिली म्हणजे ते 2026च्या उत्तरार्धात आठवड्यातून 5 दिवस 24 तास ट्रेडिंग सुरू करण्याची योजना आखत आहेत.
24 तास ट्रेडिंग म्हणजे भारतीय गुंतवणूकदार रात्रीही अमेरिकन बाजारात व्यवहार करू शकतील?
हो, तशी त्यांची योजना आहे. आणि दुसरी अधिक महत्वाची गोष्ट म्हणजे ते त्यांच्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजे AIचा वापर करत आहेत.
AIचा ट्रेडिंगमध्ये वापर, तो कसा?
ओ नावाचा एक नवीन ऑर्डर प्रकार आणला आहे, जो AI वापरून बाजाराच्या परिस्थितीनुसार आपोआप सर्वोत्तम ट्रेडिंग निर्णय घेतो.
वा, म्हणजे ट्रेडिंग ही आता स्मार्ट होणार.
नक्कीच.
तर आजच्या चर्चेतून हे अगदी स्पष्ट झालं की डाऊ आणि Nasdaq ही फक्त दोन नावं नाहीत, तर ती अमेरिकन अर्थव्यवस्थेची दोन वेगवेगळी रूपं आहेत. डाऊ म्हणजे जुनी, प्रतिष्ठित, स्थिर अर्थव्यवस्था, तर Nasdaq म्हणजे तंत्रज्ञान, विकास, नाविन्यता आणि भविष्याची अर्थव्यवस्था.
एक 30 कंपन्यांचा निवडक गट, तर दुसरा 3500हून अधिक कंपन्यांचा विशाळ महासागर.
एकाची गणना शेअरच्या किमतीवर, तर दुसऱ्याची कंपनीच्या एकूण आकारावर.
अगदी बरोबर. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो.
कोणता?
Nasdaq आता 24 तास ट्रेडिंग आणि AI सारख्या तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणावर अवलंब करत आहे. या बदलांमुळे भविष्यात बाजारातील अस्थिरता आणि गुंतवणुकीतील मानवी घटक यावर काय परिणाम होऊ शकतो?
अच्छा, म्हणजे जेव्हा तंत्रज्ञान सर्व निर्णय घेऊ लागेल, तेव्हा बाजारातील भावना, भीती आणि लोभ यांचं स्थान काय असेल?
बरोबर. तंत्रज्ञान बाजाराला अधिक कार्यक्षम बनवेल की मानवी चुकांपेक्षाही मोठ्या स्वयंचलित चुकांमुळे अधिक जोखमीचे बनवेल?
हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हो, आणि यावर येणारा काळच उत्तर देईल.